हाय, नमस्कार. तर आज आहे दीदीच्या बर्थडे स्पेशल पावभाजीचा बेत. असे भाज्या सगळ्या नीट करून लावल्यात कुकरला. टोमॅटो घेतलाय चिराय, कांदा टोमॅटो. पुतणी आहे माझी बारकी आणि मोठी वरती गेली. <laughs> तर चाललंय असं. दादा तू चक्राच मार नुसत्या क्लासमधून घरी येत जा सारखं सारखं बर का. किती दिला? खाली बघ.
दहा.
तुला मी परवा पेनला पैसे दिले होते, काय केले सांग बरं मला.
खाल्लं.
हा
खाल्ले खाल्ले दहा रुपये खाल्ले.
लाज वाटते का? लाज निर्लज्ज.
दहा म्हणजे शंभर, दहाच्या पुढे एक शून्य लाव.
बघितलं का कसं आहे शहाणा. तर काही नाही, चालली पावभाजीची तयारी. तर या सगळेजण पावभाजी खायला चालली. कुकर आपला झालाय, पलीकडं पाणी गरम करायला ठेवले. कांदा टोमॅटोची पेस्ट परतते. गॅस पूर्ण तेल सुटेपर्यंत चांगली परतून घेतली ना छान होते. तेल सुटेपर्यंत म्हणजे त्याच्यावरती जे तेल येतं ना तस. अजून एक वाफ, एक दोन वाफ असं झाकण ठेवून शिजवली ना पटकन शिजल्या जाते. चालले. कुकरची हवा कशी घालवते बघा. ओके, धरून ठेवायला लागत नाही काय नाही. म्हटलं होतं दुसरं काहीतरी करावं, पण दहा पदार्थ करण्यापेक्षा पावभाजी बेटर वाटलं मला, म्हणून म्हटलं तेच काय. बाहेर जायचं नियोजन होतं पण पाटलांना उशीर होणार आहे यायला. बघू शंभूच्या बर्थडेला. तर असं शिजवून घेतल्यात सगळ्या, फ्लावर, बटाटा, ढोबळी मिरची, वाटाणा असं सगळं शिजवून घेतले. तर बघा कसा कलर चेंज झालाय. असं लाल परतलं ना, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे मी त्याच्यात आणि थोडीशी धना पावडर. तर कॅमेरा धरायला नस नाहीये कोण, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. तर काही प्रॉब्लेम नाही, झाल्यावर दिसेलच. नेक्स्ट टाइम नक्की सगळं साहित्य काढून ठेवते आणि मग दाखवते. आणि अशी भाजी अशी हे करून घेतली बारीक अशी गरगटून. ते भाजी बारीक करायचं आहे यंत्र, पण ते सापडत नाही आता, वेळेला काही <laughs> सापडत नसतं त्याच्यामुळे. आणि त्याचं काय बऱ्याच दिवसातून बेत झालाय हा पाव. तर अशा प्रकारे फायनल लुक झालाय भाजीचा. अजून ते शिजल्यावर त्याला छान अशी तरी येते वरती, उकळत आहे अजून ते छान अशी तरी आली का मग भारी दिसते. कशी उकळती खळखळीत असा वास सुटलाय सगळ्या घरात घमघमाट.
तर कांदा लिंबू वगैरे चिरून ठेवलंय. ते पिवळ्या पाकिटात बटर आहे पाव गरम करायला, अजून आहे पण ते छोटं पॅक आणलं होतं, ते पाव गरम करायचं होतं. आता बड्डे करायचाच नव्हता, दीदीचं म्हणणं होतं माझा बड्डे नका करू, मला ट्रिपला जायचंय, तिला ट्रिपला पाठवायचं होतं. पण माझ्या पुतण्या आहेत ना, त्या घेऊ तिने घेऊन आली, म्हटली नाही काकू तुम्ही नका कापू, माझं मी केक कापणार माझ्या बहिणीचा. बरोबर आहे म्हटलं आण. तर मग तिनेच केक आणलाय आणि आहे ती क्लासहून यायची वाट बघतात, ते क्लासहून आलं की केक कापून द्यायचं, त्यांना पण जायला उशीर होतो ना पोरींना. मग झाली आता आपली पाव तयार छानपैकी. असं हे अजून इथं पाव ठेवल्यात, पाव गरम करायच्यात. एकदा हा हाय करा हाय करा, ह्या माझ्या पुतण्या आहेत दोन, यांनी केक आणलाय बहिणीसाठी.
नको
बर्थडे गर्ल मेणबत्ती बिनबत्ती काय
ए ए ए
मेणबत्ती.
टू you
विश्वास
काय मागू? काहीतरी माग.
श्वास नाही का पूर्ण नाही होणार काय?
बघा काय चाललंय
साऊथ कोरियाला जायचंय.
अरे बाळ
सांगून असते का कशी ग तुझी बहीण अशी येडी.
हा करा.
नीट बस की. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Janu, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you.
Cake खूप चांगला, टेस्टी आहे,
Tasty आहे ना? तुमच्या आवडीचा केक आणलाय ना मॅडमनी?
सगळ्यांच्या.
सगळ्यांच्याच आवडीचा हा केक.
तेच ना, ह्या सगळ्या सगळ्या चिल्या पिल्यांना आवडतो सगळ्यांना.
कोणाला आवडत नाही? मला
आवडतो.
हा
हा.
खा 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 खा.
ओके, आता हा जाग तू चाल,
हा
तिला चार तू.
फोटो काढा.
तिला बी चारायचा ना दिशाला माघारी.
तिच्या फोन मध्ये काढ.
फोटो घेते ना मी, घेते ना फोटो, येते त्याच्यात काढायला.
अरे नंतर घेऊ, नंतर घेऊ की.
इकडे बघा.
चारा चारा.
हम्म
हम्म.
हा ता जाय तो बी चार की तिला ताईला चार.
जरे हा दोघींना चारते, थांबा. शंभू काय विचार चाललाय? हा ओके, यांना चारा आता.
तुमचं काय सोबत नसलंय ना?
बिनसलंय हो मग बिनसलंय बाई. दीदी आमची पार्टी करून आली पोरीन भर जाऊन.
मग तुला पोरीमध्ये जायचं होतं का?
बघ की आता काय सांगायचं तुला.
देवा,
तुला आण म्हणलेलं मी काहीतरी भिकारी मी आणलं.
अरे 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 हा दीदीला चारते का ताईला? हा ही बारकी ताई आमची.
ताईवर प्रेम आहे जास्त.
हा नाही ग सगळ्यांवर आहे.
हा.
चार.
हम्म.
कशी मस्ती चालली बघा यांची.
दादा सगळ्याला. आता तू चार की.
हम्म.
हा आता तुम्ही चारा की, सरा ग आजीला चारू दे थोडासा.
क्वालिटी आहे, क्वालिटी. वाव.
खाव खाव.
काकू.
हा ओके, निघला फोटो.
हम्म Happy birthday to you.
Happy birthday Hasu, happy birthday Hasu.
अरे वा.
आवाज बंद. काय बर्थडे गर्ल, कशी झाली पावभाजी? खायची दी ताई, तुला आवडली का? शंभूला तर काय विचारलंच नको, त्याला लय आवडली. <laughs> चांगली झाली का तिथे? छान झाली ना? खावा पोटभर. हे हसूकडून पार्टी हा, हसूच्या बर्थडेची. आम्ही कुणाच्या बर्थडेला पावभाजी नाही आणि काय नाही.
मला तर माहिती बी नव्हतं.
मग हे अशी चार पोरं आहेत आमची. गाताची ती गाताची ही सगळ्यात मोठी, ही दोन नंबर, हे तीन नंबर आणि उटारणं चार नंबर. मसाला पाव करायचं तर म्हणून का तिने कसं केले. हा ना, काय काय पुरी करते सांगता येत नाही बघा. चॉकलेटचा केक आणला होता असा छान.